श्री ज्ञानेश्वर महाराजांचे चरित्र भाग चौथा. नेवाशास आगमन. अशा तऱ्हेने पैठण हे तत्कालीन विद्वजनांचे आणि महाराष्ट्राच्या धार्मिक जीवनाचे केंद्र जिंकून ज्ञानदेवादी भावंडे सर्वांना भारल्या अंतःकरणानं निरोप घेऊन नेवाशास आली. अमृत मंथनानंतर निघालेला अमृत कलश दैत्याच्या हाती पडला होता. त्यावेळी भगवान श्री विष्णूनं मोहिनीचं रूप धारण करून तो अमृत कलश देवतांच्या हाती दिला. त्या मोहिनी राजाचं मंदिर नेवाशाला आहे. त्या मोहिनी राजास महालया असेही म्हणतात. ज्ञानदेवांच्या भाववृत्तीला या मोहिनी राजांचं विलक्षण आकर्षण होतं. त्यामुळे नेवाशाचा हा मुक्काम त्यांना स्फूर्तिपद वाटला असावा. ज्ञानदेव नेवाशात प्रविष्ट झाले तेव्हा एक सती साध्वी स्त्री आपल्या मृत पतीच्या शवाजवळ बसून शोक करताना त्यांना दिसली. त्यांनी त्या मृतदेहाचं नाव विचारलं. सच्चिदानंद हे नाव त्यांना नाव आहे असं समजतात. सत चित आनंदला मृत्यू कधीच नसतो असं म्हणून त्यांनी त्या मृतदेहावरून हात फिरवला व त्या क्षणी तो मृतदेह जिवंत होऊन उभा राहिला. आपल्याला संजीवन प्राप्त करून देणाऱ्या त्या योग्याच्या पायावर त्याने आपले नतमस्तक ठेवले. हाच सच्चिदानंद पुढे सच्चिदानंद बाबा म्हणून ज्ञानदेवांच्या गीता भाष्याचा लेखक झाला. आपल्या अंगचं विभूती तत्व सिद्ध करून दाखवल्याशिवाय लोकमत अनुकूल होत नसतं आणि त्या लोकमानसात आपलं स्वीकृत कार्य रुजू होत नसतं. म्हणून ज्ञानदेवांना हा चमत्काराचा आश्रय घ्यावा लागला होता. नेवाशाच्या मुक्कामात अगदी सुरुवातीलाच त्यांनी लोकांना आपल्याकडे आकर्षून घेतलं होतं आणि आता ही भावंड नेवाशाला चांगलीच रमली होती. योग सामर्थ्याने पाठीवर मांडे भाजले. नेवासे मुक्कामी असताना मधून मधून ही भावंड आळंदीस येत असत. असाच एकदा आळंदीस काही दिवस मुक्काम असताना त्यांना संन्याशाची मुलं म्हणून पूर्वीप्रमाणेच अवहेलना, उपहास सहन करावा लागला. बाहेर मनुष्य कितीही मोठा असला तरी त्याचं मोठेपण त्याच्या गावी सहजासहजी रुजत नसतं, असा एक सर्वसाधारण अनुभव आहे. ज्ञानदेवांना आळंदीत हाच अनुभव आला. ही मुलं भ्रष्ट आहे, त्यांच्यामुळे धर्मशास्त्राचे उल्लंघन होत आहे. बाहेर आपलं मोठेपण मिरवणारी ही मुलं धर्मसंकटात आणणार आहेत, अशीच आळंदीतील काही ब्राह्मणांची दृढ समजूत झाली होती. बाहेर यांनी आपले विभूतिमत्व, आपला योगाधिकार सिद्ध करून लोकांना जिंकलं आहे, यावर त्यांचा विश्वास नव्हता.
असाच ब्राह्मणांपैकी विसोबा चाटी एक कर्मठ खलपुरुष आळंदीत राहत होता. तो या भावंडांची कीर्ती ऐकून होता आणि म्हणून त्याला त्यांचा द्वेष वाटत होता. तो त्यांना जीवन असहाय्य करून टाकायला उत्सुक झाला होता. एकदा कधी नाही ते निवृत्तीनाथांना मांडे खाण्याची इच्छा झाली. त्यांनी मुक्ताईला मांडे करण्यास सांगितले. त्यासाठी आवश्यक त्या वस्तू कोरांना भिक्षेतून मिळाल्या होत्या. त्या काढून तिच्यासमोर ठेवल्या, पण मांडे भाजायला खापर हवंय ना. निवृत्तीदादाला मांडे करून द्यायला उत्सुक झालेली मुक्ताबाई तडक गावच्या कुंभाराकडे गेली. अज्ञानात राहणारी माणसं अंतःकरणानं मृदू, मवाळ आणि प्रेमळ असतात. खोट्या ज्ञानाचा भार वाहून दांभिकता मिरवण्याचे त्यांना काहीच कारण नसते. मुक्ताईला पाहताच आनंदित झालेल्या कुंभारानं तिला विचारलं, मुक्तामाय, कशापायी आलात आज इथं? निवृत्तीदादाला मांडे करून देणार आहे म्हणून खापर हवंय, मुक्ताबाई म्हणाली. मग घेऊन जा की, लय पडल्या ती इथं, कुंभार म्हणाला. हे सर्व संभाषण विसोबा चाटी ऐकत होता. तो तिथं आला आणि मुक्ताईला म्हणाला, काय गं पोरी, कशाला हवंय खापर? निवृत्ती दादाला मांडे करून घालायचे आहेत, मुक्ता म्हणाली. वा, भीक मागून खायचं सोडून आता मांडे करून खायला लागलात वाटतंय. आणि काय ग, तुझी भावंड इतरांना वैराग्य शिकवतात आणि स्वतः मात्र जिभेचे चोचले पुरवतात. छान आहे ढोंगी कुठले. हे बघ रे, यांना खापर देशील तर याद राख, गाठ माझ्याशी आहे. धर्मबुडवी आहे ही मुलं. लोकांना तत्वज्ञान शिकवतात आणि स्वधर्म अधर्म आचरतात. विसोबा चाट्यानं गरळ ओकली. बिचारी मुक्ता हिरमुसली झाली. कुंभाराच्याही मनाची घालमेल झाली. त्याला तिची दया आली, पण त्याचाही नाईलाज होता. मुक्ता मनात म्हणाली, निवृत्ती दादा आणि ज्ञानदेव दादा बरोबर असतात तर या विसोबालाच निखाऱ्यावर चांगला भाजून काढला असता. एकटे पडले म्हणून गप्प बसावं लागलं. मुक्ता हिरमुसल्या मनानं घरी आली आणि तिनं घडलेलं सर्व हकीकत निवृत्ती ज्ञानदेवांना सांगितलं. ज्ञानदेव आता मानापमान, सुखदुःख, वैमनस्य या भावनांपलीकडे गेलेला होता. तो मुक्ताबाईला म्हणाला, विसोबा चाट्यानं कुंभाराला खापर देऊन दिलं नाही एवढंच ना? थांब मुक्ता, तू निराश होऊ नकोस. तू माझ्या पाठीवर मांडे भाज. काहीतरीच काय बोलतोस ज्ञानोबा दादा, मुक्ताई म्हणाली. बघ तर गंमत, ज्ञानदेव म्हणाले आणि त्यांनी आपली पाठ उघडी करून मुक्ताईच्या चुलीजवळ ठेवली. मुक्ता पाहते तो काय, ज्ञानोबा दादाची पाठ लालबुंद झाली. निखारेच फुलत होते जणू त्यांच्या पाठीवर. मुक्ताबाई आश्चर्यानं पाहू लागली. तेव्हा ज्ञानदेव म्हणाले, पाहतेस काय मुक्ता, मांडे लवकर भाजून घे ना भराभर.
मुक्ताबाईने एका पाठोपाठ मांडे भाजून घेतले. सारी भावंड भोजन करायला बसली. एक अपूर्व रुची आली होती या मांड्यांना. सर्वजणांनी आग्रह करून करून भोजन उरकले. सर्व भावंडांनी खापराविना ज्ञानोबाच्या पाठीवर भाजलेले मांडे भोजन करून तृप्ततेचा ढेकर दिलेला विसोबा चाट्याने एका फटीतून पाहिले. या भावंडांनी कशी जिरते आणि त्यांची कशी फजिती होते हे पाहायला तो त्यांच्या झोपडीजवळ आला होता आणि मांडे भाजण्याची ही अभूतपूर्व पद्धत पाहत होता. हा सारा प्रकार पाहून तो मनात खजील झाला. त्याला झाल्या गोष्टीचा पश्चाताप झाला आणि तो तसाच आत आला. ज्ञानदेवाचे पाय धरले आणि त्याने कळवळून अपराधाची क्षमा मागितली. तो म्हणाला, आपण ईश्वरी अंश आहात. मी मूढमती तुम्हाला ओळखू शकलो नाही म्हणून या दुष्कृत्याला प्रवृत्त झालो. आपण मला क्षमा करून सन्मार्ग दाखवा की जेणेकरून माझ्या पहिल्या वृत्ती मावळतील आणि मी उद्धरून जाईल. त्यावर ज्ञानदेव म्हणाले, विसोबा काका, तुम्ही मुळीच चुकला नाहीत. खऱ्या ज्ञानाचाच लोप सर्व समाजातून झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही सर्वजण अज्ञानानं असं वर्तन करीत आहात. आता तुम्हाला बरं काय आणि वाईट काय हे समजलं आहे ना? वाईट आचरणानं आपलं मन पश्चाताप दग्ध झालं आहे ना? एवढं बास आहे. इथून तुमच्या पारमार्थिक जीवनाला सुरुवात झाली आहे असं समजा आणि सदैव प्रेमानं, निर्वैर बुद्धीनं जगाकडे पाहायला लागा. तुमचा उद्धार होईल. तो करणं तुमच्या हातात आहे. हा विसोबा चाटी पुढे परमेश्वराचा अनन्य भक्त बनला. त्यानं अध्यात्मविद्येचा, योगशास्त्राचा अभ्यास केला. ज्ञान आणि भक्ती या दोन साधना मार्गाचा अवलंब करून तो पुढे गुरुत्व पावला. विसोबा खेचर या नावानं सर्वांच्या आदरास, भक्तीस पात्र झाला. या विसोबानं हयातभर ज्ञानदेवाचे हिरण मानले. ज्ञानेश्वरीची रचना. ज्ञानदेवांनी आतापर्यंत 17 वर्षाच्या आयुष्यात सामाजिक जीवनात झालेल्या विटंबनेला आत्मविश्वासाने आणि समर्थपणे तोंड दिले. कुठेही तोल जाऊन दिला नाही. सुख दुःख समे कृत्वा ही गीतेत सांगितलेली समबुद्धी त्यांना आपल्या रोमारोमात भिनलेली होती. कुठल्याही प्रकारे लोकांना दुखवायचं नाही याविषयी त्यांनी आपल्या मनात निश्चय केला होता आणि ते त्याप्रमाणे वागले. आपल्या लोकांना गीताधर्म शिकवायचा आहे तेव्हा लोकांचा विरोध सहन केलाच पाहिजे अशी त्यांची मनोधारणा होती. लोकांचा विरोध हा आपल्या लोकोत्तर कर्तृत्वानं नाहीसा करून लोकांची मनं आपल्याकडे आकृष्ट करून घेता आली तरच आपल्याला गीताधर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य यशस्वी रीतीने करता येईल. या उद्देशाने ज्ञानदेवांनी काही चमत्कार दाखवून आळंदी, पैठण, नेवासे इत्यादी ठिकाणांच्या लोकांना आपल्या भजनी लावले.
यथावकाश त्यांची कीर्ती सर्वत्र पसरली. एक साक्षात्कारी ज्ञानी आणि थोर युगपुरुष म्हणून त्यांना सर्व ठिकाणी लोकवंदन करू लागले. विरोध मावळला आणि सर्वत्र लोभ वृद्धिंगत झाला. आता आपल्या सद्गुरूंनी निवृत्तीनाथांनी आदेश दिल्याप्रमाणे घोर अज्ञानात बुडून जाणाऱ्या, कलीने गिळाल्या जाणाऱ्या समाजाला गीताप्रणीत कर्मयोगाचे, भक्तियोगाचे तत्त्वज्ञान शिकवण्यास अनुकूल संधी प्राप्त झाली आहे असे त्यांना वाटू लागले. ज्ञानदेवांना नेवाशाच्या मोहिनी राजाचं विलक्षण आकर्षण होतं. त्यानं ठरवलं की नेवाशाला जाऊन तिथं मोहिनी राजाच्या महालयाच्या परिसरात गीताधर्म निरूपण करायचं. महालयाच्या मंदिरात धर्मकीर्तन. शके 1212. आळंदीहून सर्व भावंडे नेवाशास आली. त्यांना पंढरीच्या पांडुरंगाभोवती जो भक्तांचा मेळावा जमत असे त्यांची एक परंपरा निर्माण करून त्या परंपरेला तात्विक अधिष्ठान द्यायचे होते. त्यासाठी श्रीमद भगवद्गीता हा प्रस्थान त्रयीतला एक ग्रंथ त्यांनी निवडला. या ग्रंथावर विस्तृत असे भाष्य करायचे त्यांनी ठरविले. शिवाच्या मंदिरात श्रोतृवर्ग जमला आणि गुरु निवृत्तीनाथांना, इष्ट देवदेवतांना वंदन करून त्यांनी आपल्या गीताभ्यासाला, धर्मनिरूपणाला सुरुवात केली. सच्चिदानंद बाबा यांनी हे भाष्य लिहून घेण्याचे काम केले. हा भाष्य ग्रंथ लिहिला त्यांनी प्रतिज्ञा केली होती. माझा मराठीची बोलू कौतुके, अमृताही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, बोली अरूपाचे रूप दाविन, अतिद्रिय परी भोगविन इंद्रिया करवी. ज्ञानदेव हे एक युगपुरुष होतेच, परंतु थोर आत्मानुभवी संतही होते. त्यांच्या कवित्वाला आणि कर्तृत्वाला परत्वाची प्रेरणा होती. आपल्या असामान्य कर्तृत्वानं त्यांना आपल्या भोवती समाजातील सर्व थरातील भक्तांची मांदियाळी मिळवली होती. या भक्ताचं दैवत होते पंढरीचा पांडुरंग. पांडुरंगाच्या या भक्ती परंपरेला त्यांना गीतेच्या आधारे अद्वैत तत्वज्ञानाचे अधिष्ठान प्राप्त करून द्यायचे होते, म्हणून त्यांनी या गीता प्रवचनाचा हा व्याप मांडलेला होता. या भाष्य ग्रंथाने महाराष्ट्रातील जनमानसावर विलक्षण प्रभाव गाजविला. लोक या ग्रंथालाच माऊली म्हणू लागले. ज्ञानदेवही त्यांच्या या अद्वितीय कार्यामुळे ज्ञानेश्वर माऊली म्हणून महाराष्ट्रातील लोकमानसात अजरामर झाले. या ग्रंथाच्या पारायणातून 700 वर्ष लोकांना संजीवनी प्राप्त होत राहिली. नीतीचे, सदाचाराचे, आत्मिक अनुभवाचे आदर्श या ग्रंथाने रूपाने महाराष्ट्रात निर्माण झाले. ज्ञानदेवांना बहुजन समाजात ब्रह्मविद्येचा सुकाळू करायचा होता, परंतु समाजापुढे एक चैतन्यशील असे नीतिशास्त्र उभे करायचे होते. देशी भाषेत विवेकवल्लीचे रोप लावायचे होते. या रोपाचा वेलू गगनावर नेऊन सोडायचा होता आणि त्यांच्या शांत प्रशांत छायेखाली सर्वत्र जाती जमातीतील लोक विश्रांत सुख घेत असताना पाहायचे होते. ज्ञानदेवांनी आपल्या जीवनातच हे कार्य प्रत्यक्षात आणले. महाराष्ट्रातील 18 पगड जातींती ब्रह्मविद्यात लुटून त्यांच्यात एक एक संत निर्माण केला.
बहुजनांचा कळवळा. वेद, उपनिषदे, गीता आणि पुराणे हे सारेच धार्मिक ग्रंथ संस्कृत भाषेत ग्रंथित झाल्यामुळे त्यातील आत्मविद्येला, आत्मज्ञानाला, आत्मनाम विचाराला सर्वसामान्य समाज मुकला होता. हे पारमार्थिक धन सर्वांच्या वाट्याला यावं, लोकांना खऱ्या धार्मिक धर्माचं स्वरूप कळावं म्हणून आजवर जे गुह्य होते त्यांनी ते प्रकट केले. तेने अबाल सुबोधे ओविये चेनी प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंतिली. त्यांना गुरुकृपेचा एवढा पाठिंबा होता की या माझ्या प्रबंधातील अक्षरे कानावर येता श्रोत्यांना समाधी सुख अनुभवायला येईल, त्यांच्या गोडीमुळे अमृताचीही चव फिकी पडेल, हा माझा रस म्हणून सर्व इंद्रियात भांडण लागेल असा आत्मविश्वास ज्ञानदेवांनी प्रकट केला आणि तो प्रत्यक्षात अनुभवास लागला. ज्ञानेश्वरी वाचत असताना शांत रसाचा जो अनुभव येतो तो वाचकांच्या आत्मदृष्टीला जाग आणतो आणि आत्मसुखाचा आनंद प्राप्त करून देतो. समत्वदृष्टी. ज्ञानेश्वरांचा धर्मविचार, त्यांची मोक्ष कल्पना, त्यांचे अध्यात्म व तत्वज्ञान समाजनिरपेक्ष नव्हते. त्यांना त्यांच्या काळात ऐहिक आणि पारलौकिक उत्कृष्ट समाजाच्या ठराविक वर्तुळापुरताच मर्यादित होता. पारलौकिक उत्कृष्टाच्या कल्पनाही व्रतकैवल्ये, पूजापाठ, यज्ञयागादी धर्मकांडाभोवती फिरत राहिल्या होत्या आणि खरा धर्म, खरा परमार्थ त्यांनी वर्गापासून दूर राहिला होता. कनिष्ठ वर्ग हीन आणि तामसी दैत्यांच्या आराधनेने धन्यता मानित होता. एकूण समाजातून खऱ्या धर्माचा लोप होऊ लागला होता. ही भयावह स्थिती पाहून श्री निवृत्तीनाथांच्या आज्ञेनुसार ज्ञानदेवांनी धर्माच्या आणि परमार्थाच्या मूळ संकल्पना गीतेच्या आधारे सर्व समाजापुढे मांडण्याचा संकल्प सोडलेला होता. परमार्थाच्या क्षेत्रात जातीभेद विसंगत आहे. हे जाती व्यक्ती पडे बिंदुले, जो भक्त झाला तो परमात्म स्वरूपी मिळाला, असे परमार्थिक क्षेत्रात सांगितलेल्या समत्वाचे विचार त्या काळात निश्चितच क्रांतिकारक होते. आजच्या अर्थाने त्यांनी जातीभेद मोडून काढण्यासाठी बंड उभे केले नसले तरी परमार्थाच्या क्षेत्रात समता प्रस्थापित करून कुठेतरी ही सर्व माणसे भेदभाव विसरून एकत्र येतात, कुठेतरी हा दुभंगलेला समाज एकत्र येऊ शकतो अशी परिस्थिती मात्र ज्ञानदेवांनी निर्माण केली. हे त्यांच्या काळातले एक क्रांतिकार्यच होते. परमार्थिक क्षेत्रातली त्यांची ही समदृष्टी पुढील ओव्यातून स्पष्ट व्यक्त होते. अगा नावे घेता बोकाटी, जे अघवे या अमधाचिये शेवटी, तिये पाप ये निघी किरीटी जन्मले जे, ते पाप योनी हे मूढ मूर्ख ऐसे जे दगड, परी माझ्या ठाई दृढ सर्व भावे, ते पाप योनी होतू का ते श्रुतहीनही न होतुका, परी मजसी तुकिता तुका तुटी नाही. म्हणून कुळ जाती वर्ण घे अवघेची गा आकारण, एथ अर्जुना माझेपण सार्थक ऐका. जैसे तवही वहाळ ओहोळ, जवन पावती गंगाजळ, मग होऊनी ठाकती केवळ गंगारूप. का खैर चंदन काष्टे हे विवंचना तवची घटे, जवन घापती कवटे अग्निमाजी. तैसे क्षेत्र वैश्य स्त्रिया, का शूद्र अत्या जाती इया, जाती तवची वेगळालिया तव न पावती माते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले, तेव्हा भाव होती मज मिनले, जैसे लवण कवन घातले सागरा माझी. श्री ज्ञानेश्वर माउली महाराज की जय.